तारीख होती तीन मार्चची. दुबईहून येणारं एअरलाईन एमिरेट्सचं विमान जेव्हा बेंगलोरच्या कॅम्पेगौडा इंटरनॅशनल विमानतळावर उतरलं तेव्हा विमानतळावर असणारे पोलीस तसेच कस्टमचे अधिकारी यांच्या हालचाली वाढल्या. कस्टमच्या अधिकाऱ्यांना आधीच एक गुप्त सूचना मिळालेली होती की या विमानातून मोठ्या प्रमाणावर गोल्डची स्मगलिंग होणार असल्याची. पोलीस आणि कस्टमच्या अधिकाऱ्यांच्या निशाणावर होती कन्नड फिल्म इंडस्ट्रीमधील एक प्रसिद्ध अभिनेत्री. या संपूर्ण घटनेचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा दुबईहून येणारं विमान बेंगलोरच्या विमानतळावर उतरलं तेव्हा त्या विमानातून उतरलेल्या रान्या राव या कन्नड फिल्म इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध अभिनेत्रीला चौकशीसाठी पोलीस आणि कस्टमच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं आणि कस्टमच्या अधिकाऱ्यांनी रान्या राव हिची तपासणी सुरू केली. अगदी सुरुवातीला वरवरचं तपासत असताना तिच्याकडे काहीच मिळालं नाही. मात्र जेव्हा तिच्याकडे असणारा एक बेल्ट हा कस्टमच्या अधिकाऱ्यांनी तपासला तेव्हा मात्र कस्टमच्या अधिकाऱ्यांचे डोळे देखील चक्रावलेले होते, कारण त्या बेल्टच्या आतमध्ये दोन नव्हे तीन नव्हे तर तब्बल चौदा सोन्यांची बिस्किटे हे चिटकवून लपवण्यात आलेली होती आणि त्या सोन्याच्या बिस्किटांचं वजन होतं तब्बल चौदा किलो आणि संपूर्ण मुद्देमालाची एकूण किंमत होती जवळपास तेरा कोटी रुपये. अभिनेत्री रान्या राव हिच्याकडे हे सोनं सापडल्यानंतर कस्टम आणि पोलीस अधिकाऱ्यांनी स्मगलिंगच्या आरोपाखाली तात्काळ रान्या रावला ताब्यात घेतलं. यानंतर मात्र स्मगलिंग करणाऱ्या रान्या राव या अभिनेत्रीच्या घरावर कस्टमच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ छापा टाकला. यावेळी अभिनेत्रीच्या घरामध्ये तब्बल दोन कोटी रुपयांहून अधिक सोन्याचे दागिने आढळून आलेले होते. त्यानंतर मात्र कस्टमच्या अधिकाऱ्यांनी अभिनेत्री रान्या रावच्या भोवतीचा फास आवळण्यास सुरुवात केली. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये रान्या रावने दुबईच्या तब्बल तीस चकरा मारलेल्या होत्या आणि दुबईला मारलेल्या प्रत्येक फेरीत ती बारा ते तेरा किलो सोनं हे स्मगलिंग करून भारतात आणत होती आणि या कामाची तिला प्रत्येक किलो सोन्यामागे एक लाख रुपये म्हणजेच बारा ते तेरा किलो सोन्यामागे तब्बल बारा ते तेरा लाख रुपये मिळायचे. प्रत्येक वेळी रान्या ही दुबईला जाताना एकाच प्रकारचा ड्रेस घालायची, जेणेकरून त्या ड्रेसमध्ये सोने लपवण्याची विशेष व्यवस्था असायची. मात्र गेल्या वर्षभरात तब्बल तीस चकरा मारल्यामुळे अभिनेत्री रान्या राव ही कस्टम अधिकाऱ्यांच्या नजरेत आलेली होती आणि त्यामुळे जेव्हा तीन मार्चला ती बेंगलोर इंटरनॅशनल एअरपोर्टवर उतरल्यावर तिची तपासणी केली असता कस्टमच्या अधिकाऱ्यांना तब्बल चौदा किलो सोनं तिच्या कमरेवर आणि काही सोनं तिच्या मांड्यांवर चिटकवलेलं आढळून आलं होतं.
मात्र बेंगलोर इंटरनॅशनल एअरपोर्टवर ज्यावेळी अभिनेत्री रान्या रावला ताब्यात घेतलं गेलं, त्यावेळी मात्र तिथे उपस्थित असणारा एक पोलीस अधिकारी हा कस्टमच्या अधिकाऱ्यांना तिच्यावर कारवाई करण्यापासून रोखत होता. तो कस्टमच्या अधिकाऱ्यांना म्हणत होता की तुम्हाला माहीत नाहीये, ही डी जी पीची मुलगी आहे. मात्र कस्टमच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता राम्या रावांनी त्या पोलीस अधिकाऱ्याला देखील ताब्यात घेतलं आणि त्यानंतर या मोठ्या सोन्याच्या तस्करीच्या प्रकरणाचा भंडाफोड झालाय. एक अभिनेत्री अशा सोन्याच्या तस्करीमध्ये सापडल्यामुळे सध्या कन्नड फिल्म इंडस्ट्रीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.